भुईंज बदेवाडी नजीक महामार्गावर लोखंडी पाईप रस्त्यावर पडल्याने वाहतूक विस्कळीत झाली. सुदैवाने या घटनेत जीवितहानी झाली नाही. मध्यरात्री महामार्गावरील खड्ड्यांमुळे हा अपघात घडला आहे. भुईज नजीक असलेल्या बदेवाडी गावाजवळ शुक्रवारी मध्यरात्री दोन वाजता पुण्याहून साताराकडे जाणाऱ्या माल ट्रकमधून लोखंडी पाईप रस्त्यावर पडल्याने एक किलोमीटरपर्यंत महामार्ग बंद झाला. खड्ड्यात मालट्रक आदळल्याने हा अपघात झाला असे ट्रक चालकाने सांगितले. घटनास्थळी भुईज पोलीस व महामार्ग पोलीस यांनी धाव घेत पर्यायी वाहतूक सर्व्हिस रोडवरून सुरू केली. सकाळी अकरा वाजेपर्यंत महामार्ग खुला होईल असे घटनास्थळी सांगण्यात आले.